अध्याय 46. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी, नंदीनामा कवी ऐसी दुसरा कवी आला म्हणोनी. कवणे परी झाला शिष्य, ते सांगावे जी आम्हास, विस्तारावे आदि सुरस, कृपा करोनी दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, सांगेन विचित्र ऐका, आश्चर्य झाले असे देखा, श्री गुरुचरित्र अलौकिक. गाणगापुरी असता गुरु, ख्याती झाली अपरंपारू, लोक येती थोर थोरू, भक्तजन बहु झाले. नंदीनामा कवी होता, कवित्व केले अपरिमिता, समस्त लोक शिकता, प्रकाश झाला चहुराष्ट्री. ऐसे असता एके दिवसी देखा, श्रीगुरु नेले भक्ते एका, आपुले घरी शोभनदायका, म्हणून नेले आपुले ग्रामा. हिपरगी नाम ग्रामासी, नेले आमुचे श्री गुरुसी, पूजा केली बहुवसी, समारंभ थोर केला. तया ग्रामी शिवालय एक, नाम कल्लेश्वर ऐक, गृहस्थ प्रख्यात असे निक, तेथे एक द्विज सेवा करी. तया नाम नरकेसरी, लिंगसेवा बहुकरी, नित्य पाच कवित्वे करी, आणिक नवी निरंतर. कल्लेश्वरा वाचून, आणिक नाणी कदा वचन, एक चित्ते एक वचन, शिवसेवा करीतसे. समस्त लोक त्यासी म्हणती, तुझे कवित्वाची असे ख्याती, श्री गुरुची कवित्वावरी प्रीती, गुरुस्मरण करी एक. तयांसी म्हणे तो नर, कल्लेश्वरासी विकिले जिव्हार, अन्यत्र देवपूजे अपार, नरस्तुती न करी म्हणे. ऐसे बोलोनिया आपण, गेला देवपूजे कारण, पूजा करिता तत्क्षण, निद्रा आली तया द्विजा. नित्यपूजा करोनी आपण, कवित्वे करी शिवस्मरण, ते दिवशी सर्व विसरोन, निद्रा आली तया द्विजा. निद्रा केली देवालयात, विचित्र देखिले स्वप्नात, लिंगावरी श्री गुरु बैसत, आपण पूजा करीत असे. लिंग न दिसे श्री गुरुची दिसे, आपण त्यासी पुसती हर्षे, नरावरी तुझी भक्ती न असे, कागा आमुते पूजितोसी. षोडशोपचारे आपण, पूजा करी स्थिरमन, ऐसे देखोनिया स्वप्न, जागृत झाला तो द्विज. विस्मय करी आपुले मनी, म्हणे नृसिंह सरस्वती मुनी, आला असे अवतरोनी, आपण पूजा त्याची केली. हाची होय श्री जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, भेट घ्यावी हा निर्धारू, धरुनी आला गुरुपासी. आला विप्र लोटांगणेसी, विनवू लागला चरणापासी, कृपा करी गा अज्ञानासी, नेणो तुझे स्वरूप आपण. प्रपंचमायेने वेष्टोन, न ओळखू आपण अज्ञान, तूची साक्षात शिवनिर्गुण, निर्धार झाला आजिमज.
कल्लेश्वर कर्पूर गौरू, तूची होसी जगद्गुरु, माझे मन झाले स्थिरू, तुझे चरणी विनटलो. तूची विश्वाचा आधार, शरणागता वज्रपंजर, चरणकमळी मी भ्रमर, ठाकोनी आलो स्वामिया. जवळी असता निधानू, का हिंडावे रानो रानू, घरा आलिया कामधेनू, दैन्यकाय आम्हासी. पूर्वी समस्त ऋषी देखा, तप करीती नसे लेखा, तू न पावसी तया सम्मुखा, अनेक कष्ट करीताही. न करिता तप अनुष्ठान, आम्हा भेटलासी निधान, झाली आमुची कामना पूर्ण, कल्लेश्वर प्रसन्न झाला. तूची सत्य कल्लेश्वरू, ऐसा माझे मनी निर्धारू, कृपा करीगा जगद्गुरु, म्हणोनी चरणी लागला. श्री गुरु म्हणती तयासी, नित्य आमुची निंदा करिसी, आजी कैसी तुझे मानसी, भक्ती उपजोनी आलासी. विप्र म्हणे स्वामी आसी, अज्ञानांधकारी आम्हासी, कैसा भेटलासी परियेसी, ज्योतिर्मय आनंदमूर्ती. म्या कल्लेश्वराची पूजा केली, तेणे पुण्ये तुम्हा भेटी झाली, आजी आपुली पूजा केली, लिंगस्थानी तुम्हा देखिले. स्वप्नामध्ये लिंगस्थानी आपण, प्रत्यक्ष देखिले तुझे चरण, स्थिर झाले अंतःकरण, मिळवावे शिष्यवर्गात. ऐसे विनवी द्विजवर, स्तोत्र करी तसे अपार, स्वामीची पूजा षोडशोपचार, कैचे कवित्व केले देखा. मानस पूजेचे विधान, पूजा व्यक्त केली जाण, श्री गुरु म्हणती तत्क्षण, आईका स्वप्न लोकांसी. प्रत्यक्ष आम्ही असता देखा, स्वप्न अवस्थे कवित्व ऐका, त्याने केले वरकडनिका, स्वप्नी भेटलो म्हणोनी. ऐसे सांगोनी समस्तांसी, वस्त्रे देवविती त्या कवीसी, लागला श्री गुरुचरणासी, म्हणे आपण शिष्य होईन. श्री गुरु म्हणती तयासी, कल्लेश्वर श्रेष्ठ आम्हासी, पूजा करी गा नित्य त्यासी, आम्ही तेथे सदा वसो. विप्र म्हणे स्वामीसी, प्रत्यक्ष सांडोनी तुम्हासी, काय पूजू कल्लेश्वरासी, तेथे तुम्हासी म्या देखिले. तूची स्वामी कल्लेश्वर, त्रयमूर्तीचा अवतार, हाची माझा सत्यनिर्धार, न सोडी आता तुझे चरण. ऐसे विनवी स्वामियासी, आला सवे गाणगापुरासी, कवित्व केले बहुवसी, सेवा करीत राहिला. सिद्ध म्हणे नामधारकासी, कवीश्वर दोघे शिष्य गुरुपासी, आले येणे रीतीसी, भक्ती करीत राहिले. म्हणे सरस्वती गंगाधरू, ज्यासी प्रसन्न होय गुरु, तयाचे घरी कल्पतरू, चिंतिले फळ देतसे. कथा कवीश्वरासी ऐसी, सिद्ध सांगे नामधारकासी, पुढील कथा विस्तारेसी, एकचित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवाद होत, भक्तज्ञानी परिसोत, नरहरी कवी उद्धारण. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे कल्लेश्वर महिमा नाम चत्वारिंशोऽध्यायः.
श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.